गुड मॉर्निंग गाईज. आज पियू बघा रडत आहे का हसत आहे त्याच समजेल नाही मला अजून. पियू इकडे पाय. <laughs> अरे हसत आहे का रडत आहे पियू? I UPay नको ना. धर्म पियूला जरा रडून लागून दिसत हो. आता काय पियूला रडून लागून. गेला माझा सक्का नवरा गेला गेला. पियू तू रडते का हसते पण असा? अहो ते असा करते, असे हसून दाखवते मग तिला. चला गाईज, टाटा बाय बाय. चाललो आता आम्ही दुकानावर. का पियू येते ना दुकानावर? चल तिकडं. हा आली मोठी दुकानावर, घरी राय गपचूप. चला गाईज, टाटा, आम्ही चाललो. तर हॅलो गाईज, आज आमचा शूट आहे फायनली. बघू शकता प्रीती ये ना, प्रीती ताई ही बघा, प्रीती ताई गेले तिकडं. हो हो चालेल, काढत आहे थांब. चला गाईज, बघा अशा प्रकारे आमचा शूट आहे आज. म्हणजे अमित दादाचा शूट आहे, माझा शूट नाही आहे. आणि मी जरा एवढूसा मला एक सीन आहे त्याच्यासाठी आलोय मित्रांनो. तर बघू शकता कसा आज आमचा सॉन्ग होता आता. हां प्लस तुम्ही तिकडे बघू शकता अमित दा, त्याच्यानंतर नीलदा आणि पिकेत आहे आलेले आहेत आणि प्रीतीताई तिकडे गेलेले आहे पाणी पिण्यासाठी. तर चला बघत राहा तुम्ही पण. हा आई चला, आज आपण जाणार आहेत जेवण्यासाठी.
संपवली काय?
बेस ना, कुठे जाईल? हा प्रियाताई इकडे पाय.
हम्म. हा.
आयस के बेस आहेस ना? हाय
हाय नको करा, ते चार लागेल.
तार लागल पोरा हो. चला सध्या अजून किती शूट बाकी आहे आपला?
आता स्टार्टिंग झालंय, अजून तर बराच आहे.
हो ना.
इकडं कॉपी करायला लागलाय.
चला अमित दा तिकडे आहे ओनर, बघू शकता सॉंगचे ओनर आमचे.
होतच नाही.
होणार नाही.
कॉफी नाही करायची, असा टाक ना काहीतरी
सचिनने प्रीतीला चोरला माझ्याकडून.
असा थोडी ना.
युनिक असा. हा हो, पण
सचिनने चोरला ना तुला माझ्याकडून.
ए खरं सांगतो तुला,
आज नाही चोरेला आहे, नको तर्क लावस.
अजून तर अजून शूट नाही झाला. शूटच्या एंडिंगला असेल तसा स्टोरी आपल्याला काय माहित नाही आहे.
बनवला असा पण ते जरा वेगळा. मला पण माहित नाही.
हा बाय,
<laughs> स्टोरी काय
कॉपी नाही करायची.
सगळा नीलदा सगळा नीलदाला माहित आहे.
आहे आम्हाला काहीच माहित नाही. नीलदा आहे, नीलदाला सगळं माहित आहे.
रस प्यायला ये म्हणता मा.
अशा प्रकारे मित्रांनो शूट आहे चालू. बघा आता आमचा रोल आहे इकडं. खूप काय आहे, जेवढा शूट होईल ना तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करा हा. तर तुम्ही पण डायरेक्ट वरती जायचं आहे. ती बघा ना गाडी कुठं चढवली डायरेक्ट. बेकार काम आहे. तिकडे आपल्याला वरती जायचं आणि सायकल पण वरती नेले. चला बघू आता क्या होता है आगे आगे, देखते रहिएगा. ओके.
काढ.
कशा कशा फोटो नाही तुमचा काढत.
हे रोशनी मॅडम ना.
काढून घे, काढून घे. मला नको रे.
हा तुझा नाव काढ. तुमचे थांबा आता, तुमच्या सरांनाच दाखवतो, थांबा. कोण
डॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा जीवन.
पिनुल्या? तुमच्या सरांनाच पाठवतो, थांबा आता, सरांनाच पाठवतो. आ आ आ
अरे नु
ए पोरा
चला चला.
शाळेत जा, शाळेत जा, शाळेत जा. जवारची सुट्टी. हा पहा, तुमचं सर पण आम्हाला सांगत झालं का झालं झालं का झालं, तुमचं सर सांगत. चला खरीच मला पाहिलं काय खोटं जवार फाट्यावर. चला आपली हिरोईन चाललेली आहे सध्या चेंजिंगला. हा दोस्ता, I love you तुम्हाला सगळ्यांना. <laughs> कुठं ती चालली ना शूटिंग करायला आता. कपडे बदलायला नको, एकाच कपड्यावर शूट करायचा का?
मग वेगवेगळे कपडे ना.
अरे पण तू कोठली असा मंग आया गे माझ्या तर. आ अरे हा तू शाळेत बरोबर, तू आपण व्हिडिओ माग काढली मागतोच ना तू. आणि मग तो कशा शाळेत नाही आहे रोहित?
नाही तो शाळेत नाही.
नाही शाळेत, त्याला शाळेत टाकायचं ना आपण पुढच्या वर्षी. काल आपण कसा करे उसाचा रसन त्या पिला, मग भारी ना, व्हायरल झालास तू, तुला पन्नास हजार लोकांनी पाहिला माहित आहे का?
कुठं रे?
मग <laughs> सर आलं पाहिजे तुमचं, सरांना पण सांग सर मी व्हायरल झालो.
कुठं?
<laughs> मित्रांनो माझा शूट संपलेला आहे, बघू शकता आपली पालघरची युट्यूब स्टार. आता आम्ही चाललो, मी म्हणजे जाणार आहे संध्याकाळची. येसाल का नाही दुकाना बिकानावर येसाल काय?
हो.
आयलं गुलाबी साडी तुझी, साडी तुझी दिसते भारी, गुलाबी साडी नेसून साडी नेसून आले पोरी. काहीतरी बोल जरा चॅनलला आपले सबस्क्राईब वगैरे करा.
चॅनल, माझ्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या.
हां thank you so much.
माझा तर खूप आहे, तुमचा पण असू द्या.
हां पण माझा ब्लॉगच नाही पहा, टाईम नाही भेटत.
अरे पण माझा चॅनल नाही तर कसं काय पाहू असं?
काही नाही काही नाही,
पण पाहीन आता, पाहीन पाहीन आता पाहीन.
युट्यूब तर असेल ना तुझा? हां हां काय नाही, आजचा पाहतो हा चालेल. ठीक आहे, thank you so much.
तो एवढा इन्स्टा आहे माझा प्रेम तुझ्यासोबत.
खूप भावाला प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा ताई. ठीक आहे, चला मित्रांनो सोडून सांगत चाललो. चला आता आपण पण जाऊ दुकानावर, गर्दी होईल ना. माझा शूट जेवढा होता तेवढा संपलेला आहे. मी जरा गुंडा होतो, म्हणजे काय अरे गुंडा ना तो, काय होतो मी, हां हिरोच होतो, पण मग मी मला रिजेक्ट केला, मग मी गायब झालो डायरेक्ट. चला आता आप मी जातो आता घरी. हो काय आता हो, आता आपण होऊया थोडासा फ्रेश, म्हणजे काय ते आपला हे करायचं आहे, तोंड धुवायचं आहे, तोंड धुवू आणि मग लगेच निघून जाऊ. बघा असं बंधारा इकडं बघितलं असेल तुम्ही, त्या बंधाऱ्यावर मी जरा तोंड बीत धुतो, जरा मस्त वाटेल फ्रेश, आणि मग निघान लगेच दुकानावर. चालेल.